नमस्कार सगळ्यांना. तर Sarika Kanchanच्या दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना हरितालिका तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघू शकता इथं तुम्ही, आम्ही मूर्त्या घ्यायला आलो होतो. म्हणजे दरवेळेस मी वाळूचीच मूर्ती अशी प्रतिकृती करून पूजा करत असते, पण यावेळेस मूर्ती घ्यायचं ठरवलं होतं आम्ही दोघींनी पण, त्यामुळे इथं मूर्त्या घ्यायला आलो होतो. खूप छान छान मूर्त्या विकायला होत्या, म्हणजे सगळ्या जेवढ्या बघाल तेवढ्या घेऊच वाटत होत्या. तुम्ही शॉर्ट व्हिडिओज ब-मध्ये बघितलंच असेल. कांचनला तर सगळ्याच आवडायला लागल्या होत्या. मग न त्यातून आम्ही एक सिलेक्ट करून घेतली. मग नंतर ती पत्री पत्रीसाठी गेलो होतो आणायला सोळा प्रकारच्या झाडांची. तर मावशीने इथं सगळं असं ढीगच टाकला होता आणि त्यातून निवडून घ्यायचं होतं, कारण मावशी आपल्या ओळखीच्याच होत्या, म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथंच शेजारी राहतात. तर बाकीच्यांना त्यांनी पेंडा बांधून देत होत्या, पण आम्ही त्यातूनच सगळं शोधून काढलं एक एक पानाची फांदी आणि मग आम्ही घेऊन आलो. त्याचे काही त्यांनी पैसे घेतले नाहीत, तरी पण उपवास आहे त्यामुळे मी त्यांना दहा रुपये दिले होते. मग नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर मी फरशी वगैरे पुसून घेतली आणि रांगोळी काढली दारात. इथं तुम्ही बघू शकताय. वेळ वेळ खूप कमी होता आणि लवकर करायचं होतं, साडेआठच्या अगोदर पूजा करायची होती. त्याच्यामुळे मग मी इथं छाप असतात ना ते उमटवले, जास्त रांगोळी काढत बसले नाही. आणि कांचन खाली गेली होती हे आणायला वाळू, म्हणजे वाळूचीच पिंड लागते ना हरतालिकेच्या उपवासाला. वाळूच्या पिंडीला खूप महत्त्व असतं. आमच्या घरात म्हणजे मंदिरात देव्हाऱ्यावर पिंड आहे, पण वाळूचीच पिंड लागते, त्यामुळे मग वाळू आणायसाठी कांचन गेली होती. तर आता ती वाळू घेऊन आली. म्हणजे पूजेचं कोणतंही साहित्य असलं ना तर तीच मला आणून देत असते सगळ्या वस्तू, म्हणजे पूजा कोणतीही असो. तर इथं कांचन वाळू घेऊन आलेली आहे आणि आमच्या दोघींचा पण उपवास असतोय, त्यामुळे आम्ही इथं एकत्रित दोघीजण मिळूनच पूजा करत असतोय दरवर्षी. म्हणजे कुठलीही पूजा असली तर आम्ही दोघीच करतो, ते तुम्हाला माहीतच आहे. वटपौर्णिमा असो किंवा मकर संक्रांती असो, अशा ज्या पूजा आहेत ना त्या दोघी आम्ही एकत्रच करत असतो. तर ह्याच्यातून बरेच प्रश्न विचारले जातात की तुम्हाला सात जन्म हाच नवरा पाहिजे का, तुम्हाला सात जन्म सवती सवतीच व्हायचं आहे का? तर असं काही नसतंय. आणि पुढच्या जन्माचं ते काय कुणालाच माहीत नसतंय ना काय होणार आहे. हे फक्त आपण अगोदरपासून चालत आलेल्या ज्या परंपरा आहेत तेच जपण्याचा प्रयत्न करतोय.
त्याच्यामुळे तसं काही नाही. आणि तसंही उपवास हे आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा केले जातात. त्यामुळे आम्ही कोणताही उपवास असला तरी एकत्रितपणे आणि खूप श्रद्धेने करतो उपवास. म्हणजे इतर कुठलेही सौभाग्याचे उपवास जसं की वटपौर्णिमा, मकर संक्रांती आणि हे हरियाली तीज असले सगळेच उपवास आम्ही दोघी एकत्रितपणेच करत असतो. इथं म पूजेची मांडणी चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथं वरती आमचा देव्हारा आहे, तिथं काही पूजा बसणार नाही, त्यामुळे मी खालीच पूजा मा मांडायला लागले. तर खूप पसारा वाटत आहे, पण ती पूजेचं सगळं मांडायचं आहे, त्याच्यामुळे ते तसं वाटतं या. पूजेचं सगळं साहित्य वगैरे ठेवलं आहे. आणि आम्ही सकाळी सकाळी लवकर पूजा करायला लागलो होतो. म्हणजे ही पूजा आठ साडेआठच्या अगोदरच केली जाते ना, आणि जोवर आपण पूजा करत नाही तोवर आपण काही फराळ वगैरे पण करू शकत नाही. म्हणजे असं आमच्याकडे तर असतं, तुमच्याकडे कसं असतं काय माहीत नाही. न खूप श्रद्धेने आम्ही उपवास करत असतोय आपल्या नव नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी. आता म्हणते तुमच्या नवऱ्याने दोन बायका केल्या तरी पण तुमचं एवढं नवऱ्यावर प्रेम कसं काय? तर ह्यात त्यांची काही चूक नाही, हे आम्हा दोघींना पण माहिती आहे. बाकी कोण काही का म्हणा, आम्ही त्याच्याकडे कधी लक्ष नाही दिलं आणि कधी देत पण नाही. तर ह्यात त्यांची काय मिस्टेक नाही दोन लग्न करण्यामध्ये. आम्हा दोघींना पटलं त्याच्यामुळे आम्ही हे केले. तर इथं पूजा करून घेतले. आणि त्यांचा स्वभाव इतका चांगला आहे ना, जरी सात जन्म जरी ते आम्हाला भेटले ना तरीसुद्धा आम्हाला काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा प्रकारे मी इथं दुधाचा अभिषेक घालून घेतलेला आहे. तुम्ही पंचामृताचा देखील घालू शकता, पण आमच्याकडे दूधच होतं त्याच्यामुळे दुधाचाच अभिषेक केला. आणि नंतर दोघींनी पण पत्री वाहिलेली आहे त्याच्यावर, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत. तर स्वर्णगौरी व्रत सगळेच करतात, कुमारिका सुवासनी. आणि मी तर लग्नाच्या अगोदरपासून हे व्रत करते आणि मला वाटतंय खरंच त्याचं फळ मला मिळालेलं आहे. कारण माझ्यासारखी मुलगी असल्या नवऱ्याचं ना स्वप्नसुद्धा नाही बघू शकत की आपल्याला चांगला नवरा भेटल असं. त्यामुळं ते माझ्यासाठी ना ह्या व्रताचंच फळ आहेत असं मी मानते. त्यामुळे हे व्रत मी करतेच लग्नाच्या अगोदरपासून आणि ते आत्तापर्यंत. कारण मी कधीच असं लग्नाविषयीची स्वप्न कधीच बघितली नव्हती. आपलं उपवास करत होते, मला आवड होती म्हणून, आणि त्या उपवासाचं फळ खरंच मला देवाने दिलेलं आहे.
आणि कांचन पण असंच समजते, त्यामुळे ती पण खूप श्रद्धेने हा उपवास धरते. खूप मनापासून ती पण हा उपवास करते. तरी कोणी काही का म्हणेना, आमच्या हो आमच्यासाठी लाखात एक आहेत, भले त्यांनी दोन बायका करो. आणि दुसरं म्हणजे प्लीज व्हिडिओमधून ना तुम्ही काही चुकीचा अर्थ घेऊ नका. आणि जर तुम्हाला आमच्या दुनियेतील गोष्टी ऐकायला बघायला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि स सर्वांना हरितालिका तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.